माझे काका लय मोठे आहेत आणि मी त्या मोठ्या काकांचा पुतण्या. आदरणीय Sharad Pawar साहेबांबद्दल हे विधान अभिमानाने सांगणारे अजितदादा आज आपल्या मोठ्या काकांना आणि अख्ख्या महाराष्ट्राला पोरकं करून निघून गेलेत. ज्यांच्या पहाटेच्या कामाच्या शिस्तीने राज्याचं प्रशासन धावायचं, ज्यांच्या एका शब्दासाठी लाखो कार्यकर्ते जीव ओवाळून टाकायचे, ते सर्वांचे लाडके अजितदादा आज कायमचे शांत झालेत. आज Baramati मध्ये विमानाचा अपघात झाला नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणातील एका तेजस्वी सूर्याचा अस्त झालाय. आज मुंबईहून Baramati कडे झेपावलेले ते विमान मृत्यूचा सापळा ठरेल असं कुणालाही वाटलं नव्हतं. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी दादा नेहमीच्या उत्साहात Baramati कडे निघाले होते. बारामती विमानतळाजवळ विमान लँड होताच कोसळलं आणि पाहता पाहता विमानाने पेट घेतला. या भीषण दुर्घटनेत Ajit पवारांसह दोन पायलट, एक अटेंडंट आणि त्यांच्यासोबत असलेले आणखी एक व्यक्ती अशा पाच जणांचा मृत्यू झाला. धडाडीचे नेते म्हणून ओळख असलेल्या दादांच्या या निधनाने संपूर्ण देशावर शोककळा पसरली आहे. विमानतळ प्रशासनाकडून या प्रकरणाची तांत्रिक चौकशी सुरू झाली आहे, पण गेलेला माणूस आता पुन्हा कधीच परतणार नाहीये. अजित अनंतराव पवार बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ रोजी जन्मलेल्या या नेत्याने एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये Baramati चा खासदार म्हणून आपली राजकीय कारकीर्द सुरू केली. तिथून सुरू झालेला हा प्रवास उपमुख्यमंत्री पदाच्या सिक्सरपर्यंत पोहोचला. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून सलग सात आठ वेळा विधानसभेवर निवडून येण्याचा विक्रम त्यांनी केला. कृषी, ऊर्जा, जलसंपदा आणि अर्थ अशा अनेक महत्त्वाच्या खात्यांचे मंत्री म्हणून त्यांनी महाराष्ट्राला दिशा दिली. मग ते दोन हजार दहा असो, दोन हजार एकोणीस असो किंवा दोन हजार तेवीस, प्रत्येक वेळी राज्याला संकटातून बाहेर काढण्यासाठी दादा उपमुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर खंबीरपणे बसले. आता महायुती सरकारच्या काळातही ते उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री म्हणून अहोरात्र काम करत होते. अजितदादा अजितदादा हे जातीपातीच्या पलीकडचा एक लोकनेता. अजितदादांच्या राजकारणाची सर्वात मोठी ओळख म्हणजे त्यांनी कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही. माणूस आणि त्यांचं काम हीच त्यांची जात होती. समोरचा कोणत्याही जातीचा असो, जर त्यांचं काम योग्य असेल तर दादांच्या लेखणीतून त्याच्यासाठी न्यायच मिळायचा. स्पष्ट वक्तेपणा आणि रांगडं व्यक्तिमत्व हीच त्यांची ओळख होती. काम होणार असेल तर हो आणि नसेल तर तोंडावर नाही सांगणारा असा प्रामाणिक नेता आज महाराष्ट्राने गमावलाय. पुण्याचे पालकमंत्री, काळजाला भिडणारे शब्द. दादा, तुम्ही तर पुण्याचे पालकमंत्री होतात. पुण्याच्या प्रत्येक विकासाच्या कामात तुमची सही असायची. मेट्रो असो वा रस्ते, प्रत्येक प्रकल्प तुमची वाट बघायचा. आता हा पुण्याचा डोलारा कोण सांभाळणार? आमच्या पुण्याला आता कोण बघणार? असा प्रश्न आज प्रत्येक पुणेकर विचारतोय.
बारामती विद्या प्रतिष्ठान, रयत शिक्षण संस्था, कबड्डी आणि खो खो असोसिएशन अशा अनेक संस्थांना तुम्ही पोरकं करून निघून गेलाय. आज सुनेत्रा वहिनी, पार्थ आणि जय पवार कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय, पण सर्वात मोठं दुःख साहेबांना झालंय. साहेबांच्या ढाल बनून उभा राहणारा तो लाडका पुतण्या आज शांत झालाय. संजय राऊत म्हणतात तसं अजितदादांच्या जाण्याने महाराष्ट्राचं राजकारण आता बेचव आणि आळणी होईल. दादा, तुमची ती घड्याळाच्या काट्यावरची शिस्त आणि तो धारदार आवाज आता फक्त आठवणीत उरेल. ज्या बारामतीतून तुम्ही शून्यातून विश्व निर्माण केलं, त्याच बारामतीची माती आज तुम्हाला आपल्या कुशीत घेतेय. पण दादा, हे असं मध्येच सोडून जाणं तुमच्या स्वभावात नव्हतं ना? तुम्ही तर शब्दाचे पक्के होतात, मग आज अख्ख्या महाराष्ट्राला दिलेला तो विकासाचा शब्द अर्ध्यावरच का मोडलात? आज मंत्रालयाचं ते सहावं मजलं पोरकं झालंय. तुमची ती रिकामी खुर्ची आज ओरडून ओरडून विचारते, कुठे गेला तो पहाटे पाच वाजता येणारा माझा वाघ? दादा, आज बारामतीचा आकाश काळवंडले. ज्या मातीने तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करताना पाहिलं, त्याच मातीने आज तुमचा हा भीषण शेवट पाहिला. किती क्रूर आहे हा नियतीचा खेळ. ज्या पुण्याचे तुम्ही पालक होतात, आज त्या पुण्याच्या लेकरांना अनाथ करून तुम्ही निघून गेलाय. आता पुण्याच्या विकासाच्या फायलीवर तुमची ती स्वाक्षरी पुन्हा कधीच उमटणार नाही. सगळ्यात जास्त दुःख तर त्या मोठ्या काकांचं बघवत नाहीये. ज्या साहेबांनी तुम्हाला बोटाला धरून राजकारण शिकवलं, ज्यांच्या सावलीत तुम्ही मोठे झालात, आज त्याच साहेबांना आपल्या खंबीर पुतण्याचं पार्थिव पाहावं लागतंय. यापेक्षा मोठं दुर्दैव दुसरं काय असू शकतं? आज साहेबांची ढाल तुटली, महाराष्ट्राचा कणा मोडलाय. सुनेत्रा वहिनी, पार्थ आणि जय यांच्या डोळ्यातलं पाणी थांबत नाहीये. प्रत्येकाला वाटतंय आपल्या हक्काचा माणूस गेला. तुमची ती करारी नजर, तो धारदार आवाज, काय म्हणताय बारामती ही तुमची हाक आणि कामाचा तो झपाटा, आता हे सगळं फक्त आठवणींच्या संग्रहालयातच उरेल. ज्या बारामतीने तुम्हाला ओळख दिली, ज्या बारामतीने तुम्हाला भरभरून प्रेम दिलं, त्याच बारामतीच्या कुशीत आज तुम्ही कायमची विश्रांती घेतली. पण दादा, एक सांगते, महाराष्ट्र तुम्हाला कधीच विसरू शकणार नाही. जोपर्यंत या सह्याद्रीचे कडे शाबूत आहेत तोपर्यंत तुमचा तो रांगडा आवाज या महाराष्ट्राच्या मातीत गुंजत राहील. एका धगधगत्या पर्वाचा, एका शब्दाच्या पक्क्या माणसाचा आणि महाराष्ट्राच्या लाडक्या अजितदादांचा असा शेवट होईल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. दादा, तुम्हाला महाराष्ट्राच्या साडेबारा कोटी जनतेचा शेवटचा साष्टांग दंडवत आणि आमच्या T O D Marathi फॅमिलीकडून भावपूर्ण श्रद्धांजली.